रात्र गूढ होती. जंगल कुशीत गुडूप झोपलं होतं. त्या थंड वाऱ्यात एक भगव्या वस्त्रांतील भिक्षुक पावलं टाकत होता. हातात लाकडी काठी, चेहरा शांत, पण त्याच्या डोळ्यांत एक प्रखर प्रश्न झळकत होता. तो बोधी वृक्षाखाली बसला. श्वासही थांबल्यासारखा वाटत होता. पानं स्तब्ध, वाऱ्यालाही विराम. डोळे मिटले आणि अंतर्मनात तुफान शांत होऊ लागलं. त्या रात्री तो राजकुमार राजवाडा सोडून निघाला. मागे रडणारी पत्नी, झोपेत निष्पाप मुलगा. त्याने क्षणभर मागे पाहिलं. डोळ्यांत अश्रू होते, पण पावलं थांबली नाहीत, कारण त्याला जगासाठी उत्तर शोधायचं होतं.
ध्यानाच्या गहनतेत भीती, क्रोध, मोहाचे राक्षस उभे राहिले. भयाण आकृती त्याच्यासमोर नाचू लागल्या, पण तो हलला नाही, श्वासही बदलला नाही. त्याच्या शांत चेहऱ्यावर सृष्टीच्या सगळ्या मोहांचा पराभव झाला.
आणि अखेर सूर्य उगवला. पानं हलली, पक्ष्यांनी गाणं सुरू केलं. त्याने डोळे उघडले, ओठांवर स्मित, डोळ्यांत तेज. त्या दिवशी एक माणूस बुद्ध झाला, जगाला प्रकाश दिला.